What is bye, by the way? Bye. It is Tschüss. सगळं येतं तुम्हाला. गरज आहे शिकायची आहे? ओके. आणि ऑफिशियली जर आपल्याला बाय बोलायचं तर कसं बोलणार? I think you people know. ड्युलिंगोने शिकवलंय ते, मी पण शिकली त्याच्यावरनं. Bis bald is see you soon किंवा see you later. See you later is bis bald. I am Tanvi. Ich heiße Tanvi means my name is Tanvi. आणि ऑफिशियली जर आपल्याला बोलायचं नाव आहे, जसं मला संतोष सरांना सांगायचं माझं नाव तन्वी आहे, तर मी त्यांना कशी बोलणार? Mein Name ist Tanvi किंवा मी बोलेल Ich heiße Tanvi. बरोबर? काय? Mein Name ist oder ich heiße Tanvi. Zwei und zwei und zwanzig Jahre alt. Jahre alt म्हणजे इयर्स ओल्ड. कळलं? Ich bin 22 Jahre alt. लास्टला कळतंय?
तुम्हाला सांगितलं का 3,60,000 पर्यंतच तुम्हाला स्टार्टिंगला सॅलरी आहे. त्यातल्या त्यात सरांच्या माध्यमातून तुम्हाला फक्त जर्मन लँग्वेजच नाही शिकवली जाणार, तर तुम्हाला इथून जर्मनीला जाण्यासाठी पासपोर्ट, व्हिसा, तिथे तुम्हाला नोकरी मिळवून देण्याची संधी, नोकरी मिळाल्यानंतर तुमचं तिथे राहण्याची संधी, म्हणजे तुमचं तिथलं सगळं कामकाज सुरळीत होईपर्यंत सर्वस्वी जबाबदारी सरांनी स्वीकारली.
तर जर्मनीमध्ये फुल टाइम परमनंट कॉन्ट्रॅक्ट असतो. सो एकदा तुम्हाला जॉबचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला तर तो लाईफ टाईमचा कॉन्ट्रॅक्ट असतो. तुम्हाला जेव्हा सोडायचं तेव्हा तुम्ही 3 महिन्याचा नोटीस पिरियड देऊन सोडू शकता. प्लस तुम्हाला काही एम्प्लॉयरसोबत बॉन्ड वगैरे काही असं साईन होत नाही की तुम्हाला मिनिमम 3 वर्ष करायचं किंवा 2 वर्ष करायचं.
राज्यात हिंदी भाषा सक्तीवरून मोठे वादंग झाले. याबाबत विधानसभेत देखील मोठी चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप झाले. मात्र या सर्व घडामोडीमध्ये येवला येथील SND nursing कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्यासाठी कॉलेजचे माजी विद्यार्थी संतोष सांगळे यांच्या माध्यमातून चक्क मोफत जर्मन भाषा शिकवली जात असून जर्मन भाषा शिकल्यानंतर तब्बल 2.5 ते 3 लाखांपर्यंतची नोकरी थेट जर्मनी येथे या विद्यार्थ्यांना मिळणार असल्यानं महाराष्ट्रात प्रथमच अशी सुवर्ण संधी SND nursing कॉलेजच्या विद्यार्थ्यांना चालून आली असून या संबंधित माहिती देण्यासाठी एक सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थिती लावत या सेमिनारला प्रतिसाद दिला. यावेळी SND कॉलेजचे संस्थाचालक रुपेश दराडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होत दीपप्रज्वलन झालंय. तसेच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर संतोष सांगळे यांनी या जर्मन भाषा ट्रेनिंग आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या नोकरीच्या संधी याबाबत माहिती देण्यास सुरुवात केली असता व्यासपीठावर बसलेल्या संस्थाचालक रुपेश दराडे यांनी देखील खाली विद्यार्थ्यांमध्ये खुर्चीवर बसत साधेपणाचा प्रत्यय दिला. तर जर्मन भाषा शिकविण्यासाठी आलेल्या तन्वी मॅडम यांनी आपल्या मायबोली भाषेच्या शब्दांना जर्मन भाषेत काय म्हणतात याबाबत सोप्या शब्दात विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच नर्सिंग कॉलेजच्या मुख्याध्यापिका डॉक्टर भारती वेळजाळे यांनी देखील विद्यार्थ्यांना ही मोठी सुवर्ण संधी चालून आली असून संस्थाचालक आणि संतोष सांगळे यांचे आभार मानलेत.
Good morning.
विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इथे एक जो नवीन उपक्रम सुरू करतो आहोत, त्याचा एक छोटेखानी उद्घाटन किंवा कार्यक्रमाचा समारोप सुरुवात करण्यासाठी इथे जमलो आहोत आपण. आपल्या संस्थेअंतर्गत BSc nursing कॉलेजेसची संख्या 4 ते 5पर्यंत पोहोचली आहे. ANM, GNM कॉलेजेसची संख्या ही जवळपास 10 ते 12 महाविद्यालयांपर्यंत पोहोचली आहे आणि या सर्व महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी म्हणून सांगळे सरांनी आम्हाला एक प्रपोजल दिले आणि त्या प्रपोजलचा आम्ही सगळ्या ओव्हरऑल संस्थेमधल्या लोकांसोबत शेअर केल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतली का आपल्याला या प्रोग्रामला रन करण्यासाठी सांगळे सरांना किती फी द्यावी लागेल. तर इंजिनिअरिंगच्या सरांनी सांगितले का पुण्याला याचे 2 लाख घेता, फार्मसीच्या सरांनी सांगितले नाशिकला 1.5 लाख रुपये घेता. आणि मग आम्ही सांगळे सरांशी असं बोलल्यानंतर सांगळे सरांनी त्यांच्या मोठ्यापणा म्हणा किंवा त्यांचं काहीतरी आपल्या प्रती असलेलं प्रेम म्हणा, आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी म्हणा असल्या कारणास्तव त्यांनी तुमच्यासाठी हा प्रोग्राम जो आहे हा विदाऊट 1 रुपये फी न घेता ऑफर केलेला आहे. सर्वात प्रथम तर आपण सरांचे सर्वांनी टाळ्या वाजवून खूप खूप आभार मानले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा उपक्रम हा आपल्या स्तरावरच नाही तर शासन स्तरावर, इतर विद्यापीठांच्या स्तरावर, इतर महाविद्यालयांच्या स्तरावरही सुरू आहे. पण मागील काही दिवसापूर्वी शासनाने सुद्धा, माझं चुकत नसेल तर सर, 7,000 विद्यार्थ्यांचं स्क्रीनिंग केलंय आणि त्या 7,000 विद्यार्थ्यांना शासनही जर्मन लँग्वेज शिकवणार आहे. पण आज ते स्क्रीनिंग होऊन एक वर्ष झालं, पण अजूनही ते विद्यार्थ्यांसाठी शासनाने कुठलाही प्लॅटफॉर्म अद्याप उपलब्ध करून दिलेला नाही.
तर विद्यार्थी मित्रांनो, ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तुमच्या माहितीनुसार तुम्ही बघितलं असेल, भारतातील सर्वात शिकलेलं राज्य म्हणून कुठलं राज्य ओळखलं जात असेल तर ते केरळ राज्य आहे. आणि केरळ राज्यात शिक्षणाचा दर जास्त असण्याचं कारण का तिथल्या तीन तीन चार चार पिढ्यांपासनं शिक्षणाप्रती अवेअरनेस आणि त्यातल्या त्यात नर्सिंग शिक्षणाच्या माध्यमातून जगभरात नर्सिंगचे लोक काम करताय आणि त्यामधनं त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळतंय आणि त्या उत्पन्नाच्या आधारे ते त्यांच्या पुढच्या जनरेशनला, पुढच्या कुटुंबातल्या सदस्यांना स्वतःच्या शिक्षणाच्या पायावर उभं करताय. तसं बघितलं गेलं तर सरांनी मला सांगितलं, जर्मनी असेल, दुबई असेल, इथे बऱ्याचशा नर्सिंगच्या संधी आहेत. पण त्या संधी तुम्हाला मिळवायच्या असतील तर पहिले तुम्हाला तुमच्यात त्या प्रकारचे स्किल्स डेव्हलप करावे लागतील. त्या स्किल्स डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला आता सरांनी तर एक जर्मन लँग्वेजचा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला आहे. त्याबरोबर सर, मी तुम्हाला असं विनंती करतो का या सेशन दरम्यान तुम्ही अजूनही काही ट्रेनर्स बोलवा, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, नंतर बिहेवियर रिस्पॉन्सिबिलिटी या सगळ्या गोष्टींच्या या प्रोग्राममध्ये तुम्ही काही काही सेशन ठेवा. लागलंच तर त्या ट्रेनर्सची फी मी पे कराल, जेणेकरून या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय हॉस्पिटल्समध्ये ज्यावेळेस नोकरीची संधी उपलब्ध होईल त्यावेळेस हे विद्यार्थी कुठल्याही लेवलवर कमी पडायला नको. आणि हे विद्यार्थी म्हणजे आमचे ब्रँड अँबॅसेडर आहे आमच्या SND ग्रुपचे. हे ज्यावेळेस भारतामध्ये जातील तर आम्हाला अभिमानाने सांगता येईल का आमच्या SNDचे विद्यार्थी हे जर्मनीला आहे, दुबईला आहे, USला आहे. हे त्यांच्यासाठी जेवढी अभिमानाची गोष्ट आहे तेवढी ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि सर, मला सांगायला अभिमान वाटतो का आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगचे आत्ताच्या मितीला माझं चुकत नसेल तर अराउंड 700 विद्यार्थी शिकतायत सर. आणि ही संस्था गेल्या 2011-12 सालापासून नर्सिंगचे कोर्सेस चालवते आणि बरेचसे विद्यार्थी CHO असतील, नंतर राष्ट्रीय दर्जाचे हॉस्पिटल्स असतील, त्या मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये काम करताय. कुणी शिक्षक झालंय, कोणी प्रोफेसर झालंय, कोणी शासकीय सेवेमध्ये PSC RHमध्ये लागलंय. तर आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो. पण आता येत्या कॉम्पिटिशनच्या काळात शासकीय नोकऱ्यांच्या संधी कमी होत जाणार आहे. त्यामुळे हा एक नवीन प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी सरांमार्फत आपल्याकडे आलेला आहे. तर याचं तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उपभोग घेतला पाहिजे. आणि मला असं वाटतं का मोफत आहे याचा अर्थ तुम्ही जर त्याला सिरियसली घेतलं नाही तर सरांनी सांगितलंय मला, भाऊ, का मी हे या कॉलेजचा माजी विद्यार्थी म्हणून करतोय, पण विद्यार्थ्यांनी जर याला सिरियसली घेतलं नाही तर याची फी ही संस्थेला पे करावं लागेल. कृपा करून अशी वेळ आणू नका आणि या संधीचं सोनं करा आणि तुमच्या कुटुंबियांना, आईवडिलांना, समाजाला अभिमान वाटेल अशी ही संधी तुम्हाला उपलब्ध झाली आहे. या संधीच्या माध्यमातून पुढच्या जीवनात तुम्हाला खूप साऱ्या संधी, सरांनी मला सांगितलं का 3,60,000 पर्यंतच तुम्हाला स्टार्टिंगला सॅलरी आहे. त्यातल्या त्यात सरांच्या माध्यमातून तुम्हाला फक्त जर्मन लँग्वेजच नाही शिकवली जाणार, तर तुम्हाला इथून जर्मनीला जाण्यासाठी पासपोर्ट, व्हिसा, तिथे तुम्हाला नोकरी मिळवून देण्याची संधी, नोकरी मिळाल्यानंतर तुमचं तिथे राहण्याची संधी, म्हणजे तुमचं तिथलं सगळं कामकाज सुरळीत होईपर्यंत सर्वस्वी जबाबदारी सरांनी स्वीकारली. आणि सर कुठं लांब जाणारे नाही, आपल्याला फसवून जाणारे नाही आहे, ते आहेत आपल्या सिन्नरचे. त्याच्यामुळं पर गावचा माणूस असला, परराज्यातला माणूस असला तर फसवणूक होण्याची संधी असती. सर आहे सिन्नरचे, त्यात माझे आहे नातेवाईक, त्याच्यामुळं तुम्हाला एवढं चांगली संधी उपलब्ध झाली आहे, तर तुम्ही या संधीचं सोनं कराल असं मी अपेक्षा करतो. आणि सर, तुमचे पुनश्च एकदा आभार मानतो.
सो आज आपण इथे कशासाठी जमलोय? काही लोकांना ऑलरेडी आपण वेबिनार घेतला त्यावेळेस जर्मनीतल्या ऑपॉर्च्युनिटीबद्दल सांगितलं आहे, बट तरी पण एकदा इथे काही भरपूर सारे लोक नवीन आहेत, त्यांच्यासाठी एक ब्रीफमध्ये मी ह्या ऑपॉर्च्युनिटीबद्दल सांगतो की युरोपमधले भरपूर सारे देश आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातला जो सेंट्रल युरोपमधला देश आहे तो जर्मनी. जर्मनीमध्ये, ऑस्ट्रियामध्ये, त्याच्यानंतर जपानमध्ये इथे नर्सिंगसाठी सध्या पर्टिक्युलरली जर्मनीमध्ये 2 लाख नर्सिंगच्या व्हॅकन्सीज ओपन आहेत. आणि दुसऱ्या साईडला इंडियामध्ये आपल्याकडे दरवर्षी हजारो नर्सेस पासआउट होतात आणि त्यांच्याकडे जॉब नसतात. सो तुम्ही म्हणाल की हे खूप इझी आहे, इंडियाकडे सरप्लस नर्सेस आहे आणि जर्मनीकडे डिमांड आहे, सो आपण ते डायरेक्टली फुलफिल करूया, इकडच्या नर्सेस इकडे पाठवूया. बट ते दिसतं तितकं सोपं नसतंय. So next slide. त्याच्यात भरपूर सारे चॅलेंजेस असतात. सगळ्यात पहिलं चॅलेंज, जसं आपण त्यासाठीच जमलोय आज, जर्मन लँग्वेज. सो जर्मनीमध्ये काम करण्यासाठी आपल्याला तिथले पेशंट हँडल करायचे असतात जर्मनीमध्ये ॲज अ नर्स. सो ते पेशंट कोण असतात? जर्मन लोक असतात. सो जर्मन लोकांशी जेव्हा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये त्यांच्याशी काय होतंय, काय दुखतंय सगळं विचारण्यासाठी त्यांना तुम्हाला जर्मनमध्ये बोलायला लागणार आहे. ते इंग्लिश किंवा आपल्या दुसऱ्या दुसऱ्या कोणत्याही भाषेमध्ये बोलत नाही. सो त्यामुळे जर्मन गव्हर्नमेंट आपल्या फॉरेन नर्सेसवर जर्मन ट्रेनिंगवरती पैसा खर्च करण्यासाठी तयार आहे, बट दुसरी English as a standard language accept करण्यासाठी तयार नाही आहे. सो त्यामुळे आपण जे इथून अब्रोड, इंडिया झालं, व्हिएतनाम झालं, ब्राझील झालं, मेक्सिको झालं, इथनं नर्सेस येत आहेत जर्मनीमध्ये, बट सगळ्या नर्सेसला German level minimum B1 level शिकायला लागते. सो म्हणजे B1 काय असते? B1 म्हणजे A1, A2, B1, B2 अशा त्याच्या लँग्वेजच्या लेवल असतात. सो B1 म्हणजे एक आपण प्रोफेशनल कम्युनिकेशन करू शकतो आणि तिथे गेल्यानंतर जी चौथी लेवल असते फ्लुएंट जर्मन, ती आपण हॉस्पिटल सेटिंगमध्ये काम करतानाच आपण ती ॲडिशनल चौथी लेवल पण शिकत असतोय आणि तिची एक्झाम द्यावी लागते. मग हे इतकं सोपं का नाही आहे? कारण की माझा जो ह्या प्रोजेक्टच्या अंडर मेन फोकस जो आहे तो रुरल एरियातल्या लोकांवरती आहे. कारण की मी स्वतः एक सिन्नर तालुक्यातल्या छोट्या गावातून आलो आहे आणि मी जो स्ट्रगल बघितला आहे जर्मनीला जाताना, तो स्ट्रगल मी ओळखू शकतो की आपल्या रुरल लोकांना तिकडे जाण्यासाठी किती स्ट्रगल आहे. आता जर मी बोललो की जर्मन लँग्वेज शिकायला मला येवल्यातून कुठे जायचं आहे, तर सगळ्यात जवळचं ट्रेनिंग सेंटर जर्मन लँग्वेजचं आहे 80 किलोमीटर नाशिकमध्ये. सो एक प्रॉब्लेम हा झाला की प्रत्येक विद्यार्थी इतक्या दूर ट्रेनिंगसाठी जाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, जाऊ शकतोय तर त्याच्याकडे ट्रेनिंगसाठी पैसे नसतात. तिसरी गोष्ट, अंडर कॉन्फिडन्स की मी जर्मन शिकू शकतो का, मला तर फक्त मराठीच येते, मला इंग्लिश पण फ्लुएंट येत नाही आहे. सो इथे भरपूर सारे GNMचे स्टुडंट आहेत ज्यांनी वेबिनार वगैरे जॉईन केलं होतं आपला, तेव्हा पण त्यांनी एकदम काहीच बोलले नाही, ते एकदम एकदम अंडर कॉन्फिडन्स आहे. सो आपलं टार्गेट ह्या प्रोग्रामच्या अंडर हेच आहे की आपण गावाकडच्या नर्सेसना ट्रेनिंग देणार आहे आणि त्यांना आपण आपल्या मराठी, हिंदी आणि इंग्लिश ज्या भाषेत समजेल त्या भाषेतून आपण त्यांना जर्मन शिकवणार आहे. आपण जर मेट्रो सिटीजमध्ये गेलो, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये गेलो, तर तिथे ते पहिले विचारतात की तुम्हाला इंग्लिश येते का? सो तुम्हाला इंग्लिशमधूनच ते जर्मन शिकवणार आहे. बट आपण इथे ही पण फ्लेक्झिबिलिटी देतोय की जर्मन पण आपण मराठी आणि हिंदीमधून ज्या भाषेत समजेल त्या भाषेत शिकवणार आहे. नेक्स्ट. सो तुम्ही बोलशाल ठीक आहे, डिमांड आहे, त्यानंतर काय रिक्वायरमेंट आहे ती कळाली आम्हाला जर्मन लँग्वेज शिकायची, बट आमच्यासाठी काय आहे? सो जर्मनीमध्ये तुम्ही जॉब करण्याची इच्छा असेल तुमची, तर तुम्ही बोलता की मी दुबईला जाऊ शकतोय, दुबईला सगळ्यात इझी आहे, 6 महिन्यात मी जाऊ शकतोय, 4 महिन्यात जाऊ शकतोय. बट दुबईचे जॉब कॉन्ट्रॅक्ट जे असतात ते 1 वर्षाचे, 2 वर्षाचे टाईपचे कॉन्ट्रॅक्ट असतात. जॉब सिक्युरिटी नावाची गोष्ट नसते.
त्याच कम्पेअर टू आपण जर जर्मनी हे बघितलं तर जर्मनीमध्ये फुल टाईम परमनंट कॉन्ट्रॅक्ट असतो. सो एकदा तुम्हाला जॉबचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला तर तो लाईफ टाईमचा कॉन्ट्रॅक्ट असतो. तुम्हाला जेव्हा सोडायचं तेव्हा तुम्ही 3 महिन्याचा नोटीस पिरियड देऊन सोडू शकता. प्लस तुम्हाला काही एम्प्लॉयरसोबत बॉन्ड वगैरे काही असं साईन होत नाही की तुम्हाला मिनिमम 3 वर्ष करायचं किंवा 2 वर्ष करायचं. त्यानंतर तुमच्या सॅलरीतून काही आम्हाला वेगळा कट, महिन्याच्या सॅलरीतून आम्हाला काही वेगळा कट तिथल्या हॉस्पिटलकडून दिला जात नाही. तिथे इंडियासारखी सिस्टम चालत नाही की सॅलरीतून कट हा रिक्रुटमेंट एजन्सीला दिला जाईल. त्याच्यानंतर इंडियात 12 तासाच्या ड्युटी असतात नर्सिंगच्या आणि त्याच कम्पेअर टू जर्मनीमध्ये यात तुम्हाला 8 ते 10 तासाची ड्युटी असते आणि प्रत्येक ओव्हर टाईममध्ये प्रत्येक मिनिट हा तुम्हाला पेड केला जातो किंवा तुम्ही त्याच्या ॲडिशनल सुट्ट्या घेऊ शकतात त्याच्या. किंवा जर तुम्ही फॉर एक्झाम्पल आपला एखादा पब्लिक हॉलिडेच्या दिवशी तुम्ही जर काम करणार असाल तर तुमची सॅलरी डबल डबल रेटने पे होते. सो नॉर्मल नॉर्मल जॉबमध्ये जेव्हा तुमची 100 रुपये पर हवर असेल तर त्या दिवशीच्या जॉबला तुम्हाला 200 रुपये पर हवर मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा जर्मनीमध्ये जॉब करता तेव्हा तुम्हाला 26 देशांचा व्हिसा मिळतो. So not only Germany but पूर्ण शेंगन जेवढ्या युरोपमधल्या कंट्रीज आहे तेवढ्या सगळ्या कंट्रीजचा व्हिसा तुम्हाला मिळतो. सो तुम्ही तिथून प्रत्येक विकेंडला एक एक कंट्रीला फिरायला जाऊ शकता. सो माझ्या स्वतःच्या 15 कंट्रीज झालेल्या आहेत फिरून. त्याच्यानंतर जर कोणाला परमनंट सेटलमेंटसाठी मूव्ह व्हायचं असेल तर जर्मनी हे बेस्ट ऑप्शन आहे. विथ फॅमिलीज मूव्ह व्हायचं असेल, फॉर एक्झाम्पल एखाद्याचं लग्न झालेलं आहे आणि हजबंड गेलाय, नंतर वाईफला न्यायचं, तर तो डिपेंडंट विजावरती त्याला तिकडे नेऊ शकतोय. त्याच्यानंतर जर त्यांचा एखादा चाइल्ड असेल तर त्या चाइल्डचेही त्यांना 25,000 पर मंथ सरकारकडून मिळतं. सो तुमच्याकडे जर तुमचे दोन मुलं असतील तर तुम्हाला 50,000 रुपये ॲडिशनली सरकारकडून पर मंथ मिळणार आहे. आणि स्टार्टिंग सॅलरी जेव्हा आपण इंडियातून जर्मनीत पहिल्या दिवसापासून तुमचा जॉब स्टार्ट होतो, तुम्ही इथून असे फक्त लँग्वेज शिकून जाता आणि तिथे जाऊन जॉब सर्च करता असा नाही आहे. सो तुम्ही इथून गेल्यानंतर फर्स्ट डेला तुमचा जॉब चालू होतो. फर्स्ट मंथला तुमची सॅलरी क्रेडिट होते तुमच्या अकाउंटला आणि ती सॅलरी, स्टार्टिंग सॅलरी मिनिमम तुमची 2700 युरोज पर मंथ म्हणजे 2,70,000 रुपये असते. तुम्हाला अपॉर्च्युनिटी पण सांगितली, त्यानंतर डिमांड पण सांगितलं, तर याच्यातली प्रोसेस काय की कसं आपण इथून आपल्या रुरल एरियातून जर्मनीपर्यंत ॲज अ नर्स सक्सेसफुली जाऊ शकतोय. त्यातलं सगळ्यात पहिला पार्ट आहे जर्मन लँग्वेजची ट्रेनिंग, जी आपण इथे घेऊन आलोय ऑन कॅम्पस रुरल एरिया थ्रू. खास रुपेश भाऊंची इच्छा होती की आमचे स्टुडंट ऑनलाईन ट्रेनिंग अटेंड करू शकत नाही, आम्हाला ऑफलाईन ट्रेनिंग पाहिजे. सो त्यासाठी आपण क्लासरूममध्ये तुमच्या इथे ट्रेनिंग ट्रेनर्स असाइन केले. इथे तुमची प्रत्येक वीकमध्ये मिनिमम 3 दिवस तुमची जर्मन लँग्वेजची ट्रेनिंग होणार आहे.
आणि ही ट्रेनिंग म्हणजे फक्त थेरॉटिकल लेक्चर्स नसतात. सो याच्यात तुमची कल्चरल ट्रेनिंग होणार आहे. जर्मनीमध्ये कसं प्रत्येक याचा सिनारिओ क्रिएट केला जातो. आपल्या इथे जे क्लासरूममध्ये जेव्हा शिकवतो तेव्हा फॉर एक्झाम्पल तुम्ही सुपर मार्केटला गेलाय, फॉर एक्झाम्पल तुम्ही बस स्टेशनला गेलाय, रेल्वे स्टेशनला गेलाय, तेव्हा तिथे कसं बोलायचं, काय विचारायचं, हे असे सिनारिओ क्रिएट केलेले असतात आणि त्यातून आपण जर्मन लँग्वेज शिकतो. सो हे बोरिंग पार्ट नसतो हा थेरॉटिकल लेक्चर्ससारखा. आणि आपण जो आता BSc नर्सिंगचे फायनल इयरचे स्टुडंट आणि GNMचे फायनल इयरच्या स्टुडंटसाठी ही अपॉर्च्युनिटी उपलब्ध केली आहे. कारण की जेव्हा तुम्ही BScच्या लास्ट इयरला असणार आहे तेव्हा तुमची जर्मन लँग्वेज स्टार्ट आपण फर्स्ट सेमिस्टरमध्ये केली लास्ट शेवटच्या वर्षाच्या, तर तुम्ही जेव्हा शेवटचं वर्ष पासआउट होणार आहे तेव्हा तुमची जर्मन लँग्वेज ऑलरेडी कंप्लीट झालेली असेल. सो बाहेर जर बघितलं तर लोक ग्रॅज्युएट झाल्यानंतर विचार करतात की आता करिअर अपॉर्च्युनिटी काय आहे, ठीक आहे मग जर्मनी आहे, मग आता मी लँग्वेज शिकतो, मग लँग्वेज शिकायला अजून एक्स्ट्रा एक वर्ष देतो. तो तुमचं एक वर्ष इथेच सेव्ह होतंय. तुम्ही जर फायनल इयरमध्ये जर्मन लँग्वेज शिकलेले, तुमचं नर्सिंगचं रजिस्ट्रेशन झालं, तुम्ही डायरेक्ट जॉबसाठी रेडी आहे ना जर्मनीच्या. आणि या जर्मन लँग्वेजच्या ट्रेनिंगमध्ये 3 लेवल तुमच्या कंप्लीट होतील, A1, A2, B1. Minimum तुमची B1 complete होईल. B1ची ही B1 लेवलची जर्मन लँग्वेजची जी एक्झाम असते ती इंटरनॅशनल लेवलची एक्झाम असते. ती नाशिकमध्ये पण होते, पुण्यामध्ये पण होते, मुंबईमध्ये पण होते. ती फक्त तीच एक्झाम तुम्हाला द्यायची आहे. मध्ये A1ची एक्झाम नाही द्यायची, A2ची एक्झाम नाही द्यायची, त्याच्यात फक्त तुम्हाला इंटरनल असेसमेंट होतील. आणि हेच लँग्वेज आम्ही फक्त बाकीच्या क्लासेस किंवा बाकीच्या एजन्सी सारखं ही ट्रेनिंग फक्त लेक्चर जर्मन लँग्वेजचे लेक्चर्स नाही देते. आम्ही याच्यात ॲडिशनल 2 पार्ट्स ॲड केलेत. याच्यात AI assisted speaking practice. So आम्ही ॲडिशनल एका एक्सटर्नल प्लॅटफॉर्मला फीज पे करून तुमच्यासाठी ते ॲपचे सबस्क्रिप्शन घेणार आहे. त्याच्यावरती तुम्ही जर्मन लँग्वेजची प्रॅक्टिस करू शकता स्पीकिंगची, जी तुम्हाला इथे क्लासरूममध्ये पॉसिबल नाही आहे. सो AIचं मॉडेल तुमच्याशी बोलत असणार आहे. सो तुम्हाला कोणाची मित्राची मैत्रिणीची गरज नाही आहे जर्मन प्रॅक्टिस करण्याची. जरी तुम्ही त्याला मराठीत उत्तर दिलं की मला जर्मन येत नाही आहे, तरी ते तुम्हाला समोरून जर्मनमध्ये एकदम तुमच्या भाषेत सांगणार की ठीक आहे, ट्राय कर, हॅलो हॅलो बोल, हॅलोच्या पुढचं अजून एक वर्ड बोल. ते एकदम तुम्हाला बेसिकपासून जेवढं तुम्ही बेसिक बोलणार तेवढं ते बेसिक तुम्हाला त्याचा रिस्पॉन्स देणार. आणि त्याच्यात मग हळूहळू तुमची लेवल ते ऑटोमॅटिकली तुम्ही जसं बोलताय त्याचं प्रोनाऊन्सिएशन बरोबर येत आहे की नाही ते प्रोनाऊन्सिएशन ते फीडबॅक म्हणून त्याला घेणार आणि ते नंतर तुम्हाला हळूहळू मग थोडेसे कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस बोलायला लावणार. अशा पद्धतीने तुमची स्पीकिंगची पण प्रॅक्टिस त्याच्यात चांगली होईल. कारण की जर्मनीमध्ये ॲक्सेंट पण इम्पॉर्टंट असतो की वर्डचं प्रोनाऊन्सिएशन तुम्ही काय करताय. सो ते त्या ॲप थ्रू तुमचं ते पण कव्हर होणार आहे. आणि थर्ड पार्ट आपला जो आहे तो आपण लर्निंग मॅनेजमेंटसाठी आपण सेंट्रा जॉबचे जे आपले इथे पार्टनर्स आले, ते आपल्याला स्टुडंटला प्रत्येकाला ते ॲप प्रोव्हाइड करताय. त्याच्याबद्दल ते डिटेलमध्ये तुम्हाला आता थोडासा डेमो देतीलच. आपला जसं रुपेश भाऊनी सांगितलं, महाराष्ट्रातील सगळ्यात प्रथम उपक्रम आहे ज्याच्यात आपण पूर्णपणे 100% जर्मन लँग्वेजची ट्रेनिंग स्पॉन्सर्ड करतोय. याच्यात SND college of नर्सिंगचा पण मोठा वाटा आहे. त्याबद्दल मी त्यांचं पण अभिनंदन करतो की महाराष्ट्रातली पहिली इन्स्टिट्यूट आहे जिथे आपण हा 100% फ्री लँग्वेज ट्रेनिंग आणि इंटरनॅशनल प्लेसमेंटचा प्रोग्राम चालू केला आहे. सो हे महाराष्ट्र शासनालाही जमलं नाही. त्यांचा मागच्या वर्षीपासून हा उपक्रमाचं नियोजन चाललंय, पण अजूनपर्यंत ट्रेनिंग स्टार्ट झाल्या नाही आहे आणि आपण ते प्रायव्हेट आपण या कॉलेजच्या मार्फत ते करून दाखवतोय.
मी doctor Bharti Veljale, SND college of nursing, Babhulgaon, Yeola. आमच्या विद्यार्थ्यांना जर्मनीकडून संतोष सांगळे सरांनी जे जर्मन लँग्वेजचं ट्रेनिंग आणि प्लेसमेंटसाठी एक वर्षासाठी जे मोफत ट्रेनिंग ते देणार आहेत, त्याबद्दल सरांचे आणि आमच्या संस्थाचालक रुपेश भाऊ दराडे यांचेही मी खूप मनापासून स्वागत करते आणि मुलांना जे काही ट्रेनिंग मिळाले आहे त्याचा त्यांनी फायदा करून घ्यावा आणि जर्मनीसाठी जे भारतामध्ये नाही ते जर्मनीमध्ये त्यांनी करून दाखवावे. त्याबद्दल आमच्या SND college of नर्सिंगचे नाव लौकिक व्हावे ही सदिच्छा.
Myself Vaishnavi Arun Sanap from BSc Nursing, SND College of Nursing, Yeola Babhulgaon. आमच्यासाठी मिस्टर संतोष सांगळे सर यांनी जर्मनीहून खूप चांगली अपॉर्च्युनिटी इथे SND college of नर्सिंगमध्ये आणलेली आहेत, कारण की भारतामध्ये नर्सेससाठी खूप म्हणजे अधिकच चांगल्या अपॉर्च्युनिटी नाही आहेत. त्यामुळे जसे की जर्मनीसारख्या देशांमध्ये खूप चांगल्या अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत, तर तिथे पेमेंटची सुद्धा खूप चांगली संधी आमच्यासाठी आहेत. तर त्यांच्याकडून आमच्यासाठी ही जी अपॉर्च्युनिटी आम्हाला भेटलेली आहे ती आमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहेत आणि त्या त्या संधीचा आम्हीही चांगला उपभोग घेणार आहोत. तर त्यासाठी मिस्टर संतोष सांगळे सरांना आणि रुपेश भाऊ दराडे सरांना आमच्याकडून, सर्व SND college of नर्सिंगकडून खूप सारे thank you. Thank you sir, thank you so.